दिवाळीसाठी आपण आज बनवत आहोत पारंपरिक rava ladoo. हा ladoo पाकातला नाही आहे आणि करायला अतिशय सोपा असा हा रव्याचा ladoo आहे. स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये मी गाईड केलेली आहे, तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सोप्या पद्धतीने ladoo करण्याची पद्धत. इथे आपण दोन कप घेतलेला आहे एकदम बारीक रवा, याला चिरोटे रवासुद्धा म्हटलं जातं. सव्वा कप पिठी साखर घेतलेला आहे आणि अर्धा कप आपण घट्ट तूप घेतलेला आहे. वजनावरती सुद्धा दाखवत आहे, दोन कप वजनावरती चिरोटे रवा घेतलेला आहे, दोनशे सत्तावन्न ग्रॅम बसलेला आहे. इथे पिठी साखर घेतलेली आहे मी सव्वा कप, वजनावरती सुद्धा दाखवलेली आहे, साधारणतः एकशे साठ ते एकशे बासष्ट ग्रॅम. त्याच्यानंतर घट्ट तूप घेतलेलं आहे, घट्ट तूप हे वजनावरती पंच्याऐंशी ग्रॅम आहे. तुमच्या घरी जी कुठली वाटी असेल त्याच वाटीने तुम्हाला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. ज्यांना ग्रॅममध्ये हवं असेल त्यांच्यासाठी ग्रॅमचं प्रमाण पण दिलेलं आहे. थोडंसं तूप घेतलेलं आहे, जे आपण अर्ध वाटी तूप घेतलं होतं त्यातलं पाव तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये रवा आपला थोडासा परतून घ्यायचा आहे. जेव्हा आपण रवा परतणार असू मध्ये मध्ये आपला थोडं थोडं तूप टाकत टाकतच हा रवा परतून घ्यायचा आहे. असं मध्ये मध्ये जर तूप टाकून तुम्ही रवा परतलात तर अतिशय खमंग असा रवा परतून होतो. आणि एकाच वेळी जर सगळं तूप टाकलं तर रवा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे ही पद्धत नक्की करून बघा. थोडासा रव्याचा रंग बदलायला आला की परत थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. रव्याचा खमंग किचनमध्ये वास येईपर्यंत आणि हलकासा तो कलर चेंज करेपर्यंत आपण रवा परतून घेणार आहोत. हे पाकातले ladoo नाही आहेत, त्याच्यामुळे रवा हा खमंग हलकासा कलर बदलेपर्यंत परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. हे ladoo रूम टेम्परेचरवरती बाहेर दोन महिने सहज टिकतात. हलकासा कलर बदलल्यानंतर आपल्याला इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मी इथे सव्वा वाटी इतकं पिठी साखर घेतलेलं आहे, पण जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी इतकं सुद्धा प्रमाणामध्ये पिठी साखर वापरू शकतात. पिठी साखर दिवाळीमध्ये सगळ्या दुकानांमध्ये सहज मिळते. समजा नाही मिळाली तर घरातली रोजची साख वापरण्यातली साखर मिक्सरला तुम्ही ग्राइंड करून चाळून ती यूज करू शकतात. इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, त्यामध्ये पिठी साखर ॲड केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूनच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. सगळं ढवळून नीट मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरेचे गुठळे असतील ते होणार नाहीत. रवा आणि साखर म्हणजे पिठी साखर नीट मिक्स झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं वाटीने दाबून घेणार आहोत. बघा सगळे गुठळे मी तोडून घेतलेले आहेत पिठी साखरेमधले. आता आपण ह्याला एका वाटीने घट्ट असं दाबून घेणार आहोत. असं घट्ट दाबून घेतल्यामुळे पिठी साखर हलकीशी वितळायला सुरुवात होते आणि हे ladoo तुमचे सहज बांधता येतात.
एका वाटीच्या मदतीने साखर अशी घट्ट दाबून घ्यायची आहे. साधारणतः अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं हे गार होईपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत. पूर्णपणे गार झाल्यानंतर सगळं परत मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मिक्सरमध्ये आपल्याला हलकंसं फिरून घ्यायचं आहे, कारण इथे तूप तुमचं घट्ट झालं होतं. मिक्सरमध्ये टाकल्यामुळे तूप परत थोडंसं पातळ होईल आणि हे ladoo सहज वळता येईल. एक चमचाभर इथे मी जायफळ वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही इथे भरड करून टाकू शकतात. मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडवरती ऑन ऑफ करतच आपल्याला हे ग्राइंड करायचं आहे. खूप जास्त मिक्सरला नका फिरू. थोडंसं इथे तूप वितळलं की बस एवढंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. बघा किती सहज याचे ladoo वळतात. हे रव्याचं आणि पिठी साखरेचं मिश्रण सगळं मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे ladoo वळूया. अतिशय सोप्या पद्धतीने आणि पटकन हे ladoo वळले जातात. योग्य प्रमाण हेच या लाडूचं महत्त्व आहे. जर तुमचं प्रमाण हे एकदम परफेक्ट असेल तर हे ladoo सहज बांधता येतात. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने दोन वाटी चिरोटे रवा, त्याच वाटीने सव्वा वाटी पिठी साखर आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तुम्हाला तूप घ्यायचं आहे. समजा ladoo बांधायला खूप तुम्हाला कठीण गेले, ladoo तुम्ही वाळूच शकत नाहीये, तुटून जात आहेत, तर एक ते दोन चमचे तूप गरम करा, ह्याच्यात परत तूप टाका, मिश्रण नीट मिक्स करून घ्या आणि मग ladoo वळा. रेसिपी डिटेलमध्ये आहे, मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते परफेक्ट आहे. त्याने तुमचे जे ladoo आहेत अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही वळू शकता. बघा मी किती पटापट हे ladoo केलेले आहेत. वजनावरती साधारणपणे चारशे बत्तीस ते चारशे चाळीस ग्रॅम हे माझे ladoo झालेले आहेत. अर्धा किलो ladoo करायचे असले तर थोडासा रवा जास्त घ्या, थोडीशी पिठी साखर जास्त घ्या आणि एक चमचाभर तूप जास्त घ्या. इथे मी वजनी प्रमाण अर्धा किलो इतकं नाही दाखवलेलं आहे. घरातलं सोपं सुटसुटीत प्रमाण कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला खाद्यजत्रेचे यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्सवर नक्की सांगा की ह्याचा हा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. दिवाळीनिमित्त असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बघा किती छान आणि अप्रतिम असे हे ladoo झालेले आहेत. सुरुवातीला हलकेसे ओलसर वाटतात, पण दहा मिनिटांमध्ये हे ladoo लगेचच असे घट्टसर होतात. अतिशय सोपी करण्याची कृती आहे, पण त्याचे जे मेजरमेंट आहे ते अजिबात चुकवू नका. तयार झालेत आपले दिवाळीसाठी अप्रतिम असे रव्याचे ladoo. रूम टेम्परेचरवरती एक ते दोन महिने हे सहज राहतात, तेव्हा नक्की ट्राय करा.